नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या सगळ्यांनाच लग्नात जाऊन जेवायला खूप आवडतं आणि लग्नातला मेनू विचारायलाच नको. प्रत्येक भागात महाराष्ट्रात लग्नातले मेनू चेंज होतात. आपल्या खानदेशामध्ये वरणबट्टी, वांग्याची भाजी, कुठे मटकीची भाजी असते, कुठे मसाले भात, जिलबीचं जेवण असतं. आपल्या पुण्यामध्ये असतं ते अळूचं फतफद, मसाले भात, पुरी. आज मी तुम्हाला अळूचं फतफद दाखवणार आहे. चला तर रेसिपी बघून घेऊयात. अळूचं फतफदं बनवण्याकरता किंवा अळूची भाजी बनवण्याकरता आपल्याला लागणारे पाच अळूचे पानं, अर्धी गड्डी आंबट चुका, बेसन दोन टीस्पून, हरभऱ्याची डाळ वन टीस्पून, लाल मिरच्या दोन, खोबरं थोडंसंच एक एक इंच खोबरं मी किस कापून घेतलेलं आहे, एक चमचा शेंगदाणे, पाव टीस्पून मेथीदाणा, कढीपत्ता, हळद, गरम मसाला आणि एक लिंबा एवढा गूळ आणि लिंबा एवढी चिंच अशी आपल्याला चिंच भिजवून ठेवायची आहे. पण माझ्याकडे चिंच गुळाची चटणी करून ठेवलेली असते म्हणजे पाणी, तर मी तेच वापरणार आहे. तर आता आपल्याला हा अळू साफ करून घ्यायचा आहे छान आणि आंबट चुका मी निवडलेला आहे, बारीक चिरून घ्यायचे आहेत दोन्ही. आणि हे जे देठं आहेत ही सुद्धा फेकायची नाही आहेत आपल्याला, ही पण तोडून व्यवस्थित त्याचं कापून त्याचं हे शिरा काढून आपल्याला वापरायचे आहेत आम भाजीमध्ये. चला तर मी हे साफ करून घेते. अळूची पानं जेव्हा आपण साफ करतो तेव्हा ही देठं जी असतात ना ती अशी छान त्याची साल काढून घ्यायची. आता मी तुम्हाला एकदम जवळून नाही दाखवू शकत आहे. हे बघा, अशी मस्त त्याची सालं काढायची आणि ती देठं कापून वापरायची, त्याच्यामध्ये त्याचीही चव असते. आणि आता मी सगळं साफ करून व्यवस्थित सगळं बारीक कापणार आहे आणि देठही घेणार आहे. कट झालेला आहे तो आता मी कुकरमध्ये घालते. कुकरमध्ये फास्ट होतो, पातेल्यात पण केला जातो पण थोडा वेळ लागतो शिजायला, तर आपण कुकरमध्ये पटकन करून घेऊयात. कुकरमध्ये घालते आणि थोडंसं पाणी घालायचं. आणि ही जी डाळ आहे आपली हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि खोबरं हे एकत्र करायचं आहे मस्तपैकी. आणि हे बघा असं यातही थोडं पाणी घालायचं आहे. हे दोन्ही पाणी घालून आपल्याला ह्याच्यात थोडं पाणी घालायचं, ह्याच्यात थोडं पाणी घालायचं. मी पाणी घालून आले. हे तुम्ही पाहू शकता मी आंबट चुक्यामध्ये पाणी घातलं आणि त्याच्यावरच मी ही वाटी ज्याच्यामध्ये डाळ, शेंगदाणे आणि खोबरं असं ठेवलेलं आहे आणि ते मी आता ह्याच्यावरच ठेवते. आणि एक छान दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मस्तपैकी. मी कुकर ऑन करून गॅस ऑन करून शिट्टी लावते. तर छान शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अळू आपला फार छान शिजलेला आहे. आता तो आपण घोटून घ्यायचा. आता मी त्यातले जे हे शेंगदाणे वगैरे होते ते बाजूला काढले आणि हा अळू घोटून घेते आहे छानपैकी. बारीक करून घ्यायचा आहे व्यवस्थित स्मॅशरच्या हेल्पनी. अळू छान घोटून घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये मगाशी जे दोन टीस्पून बेसन काढलं होतं ना ते मी घोटून याच्यामध्ये टाकलेलं आहे छान. आणि ते कालून घेते. एकजीव करायचं आहे आणि लागेल तसं पाणी आपण नंतर ॲड करूयात फोडणी देताना.
हे बघा, मस्त छान. आता फोडणीची तयारी करू. तेल इथे छान तापलेलं आहे कढईमध्ये, त्यात आपण आता एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरं घालूयात. मोहरी छान तडतडली आहे, आता आपण या स्टेजला हिंग घालूयात. जिरं सॉरी आणि हिंग. गॅस बारीक करायचा आहे. कढीपत्ता घालायचा आहे. दोन चार मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. हळद, धणे जिरे पावडर आणि गरम मसाला असं घालायचं. आणि आता ह्या स्टेजला आपण आपला घोटलेला अळू आणि आंबट चुका ह्याच्यात टाकायचा आहे. ते अळू जेव्हा घोटलं होतं ना तेव्हा त्याच्यामध्येच मी आपलं हे टाकून घेतलं होतं, शेंगदाणा आणि हरभऱ्याची डाळ वगैरे. आणि आता हे सगळं कालवून घेऊयात आपण जिन्नस. रंग बघा किती छान आलेला आहे. ह्या स्टेजला आपल्याला मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आणि <clears throat> आपल्याला चिंचगूळ आवडत असेल तर चिंचगूळ टाकायची. माझ्याकडे चिंचगुळाची चटणी नेहमी केलेली असते, कारण आम्ही वरण चिंचगुळाचंच खातो, तर मी ती घालणार आहे. घालून ह्याला छान उकळी येऊ द्यायची, कारण बेसन आपण ह्याच्यात घातलेलं आहे. कदाचित लागलं तर पाणी ॲड करायचं, आणि म्हणजे आपल्याला किती लिक्विड लागतं त्याच्यावर आहे. तर शिजू देऊयात जरा वेळ. अळूच्या भाजीला छान उकळी आली, तर मी आता गॅस बंद केला आहे. आणि आपण आता मस्त वरतून एक फोडणी देऊयात, तडका, ज्याच्याने त्याला अजून छान टेस्ट येते आणि दिसतंही छान. तर मी छोट्या पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आपण मुळातच कमी तेल घेतलं होतं अळूच्या भाजीला, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल वरती बिलकुल तेल दिसत नाहीये. आता ह्या स्टेजला आपण याच्यात थोडीशी मोहरी टाकूयात. मोहरी तडतडली, जिरं. आता मी लाल तिखट अगदी थोडं टाकलं होतं आणि ते पण काश्मीरी लाल मिरची टाकली होती, त्यामुळे ती फार तिखट नाही आहे. ह्यात थोडं लाल तिखट टाकणार आहे आणि दोन लाल मिरच्या टाकायच्यात मस्त, आणि त्याची आपल्याला तडका द्यायचा आहे भाजीला. गॅस बंद करते आणि आता भाजीवरती मस्त अळूची भाजी रेडी आहे. करून बघा आणि मला सांगा कशी झाली. Thank you.